पुढे पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. अमुक वेळेत येणारी ट्रेन दहा मिनिटं उशिरा येईल म्हणून गोड आवाजात सूचना देतील. माणसांनी platform दुथडी भरून वाहतील. ट्रेन फलाटास लागतीये ही सूचना मिळताच लोंढे सावध होतील. तू पुढे की मी याच्या जोरदार स्पर्धा लागतील. पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. बसायचं सोडा, पण कुठल्या तरी कोपऱ्यात उभं राहायला नजरा जागा शोधतील. आपल्या जागेवर फिरतील, घुटमळतील, चिरडतील, घामाने कसल्या कसल्या वासाने आतल्या आत गुदमरतील. पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. चढतील छाताडावर, एकमेकांची डोके फोडतील, आपापल्या लॉब्या करतील. यहाँ जगह नहीं, आगे देखो खाली होएगा म्हणून आपल्यावरच डाफरतील. माणसांना माणसे ट्रेनमधून ढकलतील. पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. ऑफिसला वेळेतच पोहोचायचं हा विचार करत राहतील. काही जण दरवाजाच्या पायदानावर पायाच्या एका टाचेवर लटकत जातील. कुटुंबाचा विचार, भुकेचा पाठलाग या लोकलच्या वेगाने स्वप्ने सजवतील. पडतील, धडकतील, आतल्या आत दुःखाने कोसळतील. पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. घटना घडत राहतील, कोणी जखमी, कोणी मरतील, गरिबांच्या घरात दुःखांचे डोंगर कोसळतील. माध्यमांमध्ये सरकारी बाशिंदे खोटेच हळहळतील. पुढे अशा घटना होणार नाहीत म्हणून वचने आश्वासने देतील. मरणावर पाच पाच लाखाच्या बोल्या लावतील. मग पुन्हा तेच तेच चक्र चालू राहतील. उशिरा ट्रेन, लोंढा, स्पर्धा, धडपडतील, चिरडतील, मरतील, पडतील. पुढे अजून मृत्यू स्वस्त होतील. अजून मृत्यू स्वस्त होतील.